ए, चल उठ.
का बाई, माझी जागा आहे, माझी.
कशावरनं?
इथं बसलोय म्हणून.
मग तू काय लोणच्याच्या बरणीत पण जाऊन बसशील? मग तू काय लोणचं होशील?
ए, माझ्याशी नडू नको.
नाही तर?
मी इथला डॉन आहे, डॉन.
दोन दात आले का ते बघ आधी.
ते नाही ना रे. माझ्या पप्पा कोण आहे? माझ्या पप्पा.
तुला माहिती का माझे पप्पा कोण आहे?
तुला माहित नाही ते पप्पा कोण आहे?
माझे पप्पा पोलीस स्टेशन मध्ये असतात.
पोलीस आहे?
नाही, चोर.
तेच तर, याचे पप्पा चोर आहे, म्हणून हा माझ्या बॅगेत रोज इरेजर चोरतो.
अरे, याला काय गरज इरेजरची? मी असा लिहितो आणि असा खरखर फोडतो.
ए, सर आले, सर आले, सर आले, सर आले.
एक साथ नमस्ते करेंगे, नमस्ते कर.
एक साथ नमस्ते, एक साथ नमस्ते, एक साथ नमस्ते.
मुलांनो, मी तुमचा वर्ग शिक्षक. आज आपल्या शाळेत एक पाहुणा येणार आहे.
अरे बापरे, ही शाळा का मंगल कार्य? इथं रोज पाहुणे येत असतात.
शांत बस मूर्खा, पाहुणा नाही, विद्यार्थी.
मैं तो रस्ते से जा रहा था, मैं तो रस्ते से जा रहा था. आती हूँ का सर? यस.
अरे थांब, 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 थांब.
आता आती हूँ का सर?
ये. तुझं नाव काय?
माझे नाव यू यू टॉमी.
हे असे नाव आहे तुझे?
हो, उत्तमराव उर्फ टॉमी.
तुझ्या वडिलांचं नाव काय रे?
माझ्या वडिलांचं नाव उर्फ
आणि आडनाव?
टॉमी.
मग तुझं नाव काय?
माझे नाव उत्तमराव.
हे असं नाव का ठेवलंय तुझं?
आमच्या घरातील ना सर्वांना कुत्रे खूप आवडतात, म्हणून माझं नाव यू यू टॉमी आहे.
You Tommy you, you Tommy you.
Sir, आम्हाला चिडवतोय सर. चिडवतोस का रे त्याला?
नाही सर, मी त्याला चिडवलं नाही, मी त्याला इंग्रजीत बोलवलं, you Tommy you, इथे येऊन बस.
चला मुलांनो, अभ्यासाकडे लक्ष देऊया. मुलांनो, आपसात बडबड काय करताय?
मग सर, तुम्ही पण या.
अरे नाही, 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 बघू बरं, तुम्ही पहिले शांत बसा. चला, पहिला तास मॅथचा. काल मी तुम्हाला दो बेच्या पाढ्याची चाल लावायला लावली होती. कोणी लावली बरं?
सर.
सांग.
सर, मी काल एका लग्नात गेलो होतो, लग्नाची चाल लावलेली सर.
म्हणा बरं.
बे एक बे, बे
दुनी चार, बे त्रिक सात, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सक 12, बे साती 14, बे आठी 16.
अरे थांबा, थांबा, थांबा. ऐकली मी तुमची चाल. चला, मॅथचा तास संपला. पुढचा तास इतिहासाचा. कोण कोणास म्हणाले चले जाओ? अरे थांबा, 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 थांबा. जागेवर बसा. कुठे चालला होता तुम्ही?
सर, तुम्हीच तर म्हणाले चले जाओ.
अरे वेड्यांनो, मी तुम्हाला प्रश्न विचारला, चले जाओ असे कोण कोणास म्हणाले? तू सांग रे.
सर, काल माझी आई माझ्या वडिलांना म्हणाली की अगर फिर से दारू पी तो तंगड़े तोड़ के हाथ में दे दूंगी, चले जाओ.
खाली बस मूर्खा. अफजल खानाचा पुतळा कोणी बाहेर काढला? तू सांग रे.
सर, मी नाही काढला सर. मी मुंगी बी नाही मारली, त्याचा पोताडा बाहेर कस काय काढू सर?
खाली बस रे मूर्खा. चला, इतिहासाचा तास संपला. पुढचा तास विज्ञानाचा. अमिबा कुठे सापडता?
सर.
सांग.
अमिबा कुठे पडतच नाही सर.
खाली बस मूर्खा. तू सांग रे.
सर, आम्ही बा कधी पाहिला नाही सर. आम्ही बाशिवाय राहिलेले माणसं आहोत. एक आईनं वाढवलाय सर. माझी आई 10 किलोमीटर जाऊन पाणी आणते.
रडू नको बाळा, रडू नको. हे घे चॉकलेट. बाळा, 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 रडू नको. हे घे चॉकलेट. गप्प बस, गप्प बस. अरे मारू नका, मारू नका. साहेब आले, साहेब.
एक साथ नमस्ते, एक साथ नमस्ते, एक साथ नमस्ते.
बसा मुलांनो, आता आम्हाला तुमचा टॅलेंट बघायचा आहे.
सर, सरळ जाऊन डावी बाजूला वळा, तिथं समोरच आहे.
काय बेटा?
टॉयलेट. पण टॉयलेटला आतून कडी नाही. तुम्हाला गाणं म्हणत बसा लागेल.
बस मूर्खा. काय झालं बेटा? उठ, उठ, सांग, सांग. आपण सर्वांनी शेअर केलं पाहिजे, सर्व क्लासरूम असेल. सांग, सांग.
जाऊ द्या सर.
सांग, सांग.
सर, हा तुम्हाला बैल बोलला.
खरं बैल बोलला तुम्हाला?
सर, आम्ही बैल काही पाहिला नाही, बाने काही दाखवलाच नाही सर बैल.
काळ्या मातीत, मातीत.
घे बाळा, रडू नको, हे घे चॉकलेट घे, रडू नको, जाऊ दे, रडू नको.
ए बाबा, हे घे, चॉकलेट घे, रडू नको, घे चॉकलेट घे, रडू नको, बस बस खाली बस. बस, खाली बस, खाली बस. मारा मारा नका करा, मारा मारा नका करा. आता आम्हाला सांगा, तुमच्या वर्गातील सर्वात हुशार विद्यार्थी कोणता आहे?
तो आहे सर.
गुड गुड. बारी आटी किती?
बारी आठी 120.
बारी आटी 120 होतो काय तुमच्या वर्गातील सर्वात हुशार विद्यार्थी?
हो सर, त्याने तर 120 सांगितलंय, बाकी सर्व तर 200च्या पुढेच सांगतात.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मी आता तुम्हाला काही म्हणी सांगणार आहे, तुम्ही ते पूर्ण करा. अंथरून पांघरून
झोपून जाणे.
चारण्याची कोंबडी.
सर, तो काय गेला सर, चारण्याची कोंबडी नाही मिळत सर.
घरोघरी
इंस्टाग्रामवर व्हॉट्सअप फ्री.
इकडे यार तिकडे.
सर, तिकडे नाही जायचं, तिकडे आपण पडून जाऊ.
अशी उत्तरं द्या तुम्ही. मी तुम्हाला एक गणित सांगते, त्याच्या तरी उत्तर द्या मला. माकडे 10 आंबे, किती आंबे? 10. त्याच्यातले 3 नाचले तर माकडे किती आंबे उराले? गुट गुट सांग.
10.
3 नाचले ना.
सर, मग तीन ते तीन आंबेच होते ना, त्या आंब्यांचा फणस थोडी झाला.
बस मुलगा.
मुलांनो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो. समुद्रात लिंबूचं झाड आहे, तुम्हाला तिथे लिंबू तोडायला जायचंय, कसे जाणार बरं? हा सांग.
सर, मी असं उडत उडत जाईल सर.
अरे मूर्खा, माणसाला कधी पंख असतात का?
सर, समुद्रात कधी लिंबूचं झाड असतं का?
तुम्हाला ना नृत्य करता येतं का? हो, हो. दूर दूर सगळ्यात उठा.
ओ दादा, लावा हो गाणं.
माईक मॅडम, माईक. अरे वा, तुम्हाला नृत्य करता येतं, पण तुम्हाला प्रश्नांची उत्तरं का बरं देता येत नाही?
अहो सर, हे मुलं काही वाया गेलेले नाहीये. मोबाईलच्या आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या गैरवापरामुळे हे मुलं अशी करत होती. त्यात थोडी चुकी आमची आहे व पालकांची आहे. ते कसे मी सांगतो. आम्ही थोडे कुठे काही कमी पडतो व पालक त्यांच्या कामात व्यस्त असतात व ते त्यांना वेळ देऊ शकत नाही. तुम्ही आता त्यांना सगळ्या प्रश्नांची उत्तरं विचारा, ते सगळे बरोबरच सांगतील. बाळा, चले जाओ असे कोण कोणास म्हणाले? महात्मा गांधी इंग्रजांना म्हणाले. अफजल खानाचा पुतळा कोणी बाहेर काढला?
छत्रपती शिवाजी महाराजांनी. बारी आटी किती?
बारी आठी 96.
इकडे यार.
तिकडे वीर.
चारण्याची कोंबडी.
बाराण्याचा मसाला.
अंथरून पांघरून. पाय पसरवले. घरोघरी.
मातीच्या चुली.
अरे वा, तुम्हाला प्रश्नांची उत्तर देता येते, पण तुम्ही तेव्हा का बरं देत नव्हते?
सर, आमचे सर काही काळासाठी ऑनलाईन व ट्रेनिंगच्या कामासाठी बाहेर गेले होते. ते आजच रुजू झाले. आम्ही त्यांच्यासोबत एक गंमत घडवून आणावी म्हणून आम्ही असे वागलो. यात आमची खूपच चुकी आहे. त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला माफ करा व आम्ही मोबाईल व आधुनिक तंत्रज्ञानाचा गैरवापर करणार नाही अशी तुम्हाला आम्ही नक्कीच खात्री पटवून देतो. धन्यवाद.
धन्यवाद.